नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेश चौधरी, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघतोय या टोमॅटोच्या झाडावरती सफेद बुरशीची वाढ झालेली. तर हिला काय म्हणता आपण समजून घेऊ. ही हिला फ्युजरियम विल्ट असे म्हणता. तर आपण हिच्यावरती काय उपाययोजना हे करू शकतो हे आपण पुढे बघूच, पण हिचे सर्वात महत्त्वाचे कारण वाढण्याचे आपण बघू या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हिची सगळ्यात पहिलं कारण वाढ होण्याचे, जेव्हा आप जेव्हा आपण शेतीमध्ये आपण मशागत करतो त्यावेळेस आपल्या जो नांगर असेल, रोटर असेल, तो आपल्या शेतामध्ये येतो, तो दुसऱ्या वावरातनं आपल्या वावरामध्ये येतो. त्या पलटी नांगर काही असो, त्याला जी दुसऱ्या वावरामध्ये असलेली ती माती, त्या नांगराची त्या बुरशीची जी माती ती आपल्या शेतामध्ये येते आणि तिथे त्याचा प्रसार होतो. तर त्यावेळेस आपण जो नांगर असेल, रोटर असेल, त्याची माती दुसऱ्या ठिकाणी काढून मग आपल्या शेतामध्ये आणली पाहिजे, ही आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, याला वाढ होण्यासाठी दमट, पावसाचं वातावरण, सतत पाऊस किंवा सतत ओलावा अशा वातावरणामध्ये ती बुरशी वाढ घेते आणि या वाढ झालेल्या बुरशीमुळे झाडावरती, झाडाच्या बुडांवरती, मुळांवरती तिचा अटॅक होतो आणि ती हळूहळू झाड आपल्याला सुकताना दिसतं. आणि त्याचं जर झाडाचं आपण बूड असं तोडून बघितलं तर आतमधला भाग तपकिरी झालेला असतो. तर याला आपण दुसरं कारण म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये आपण कुठलंही पीक करतोय त्याच्या पाणी नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण पाणी जर नियोजन चुकवलं तर त्या ठिकाणी आपल्या मुळ झाडांची मुळांजवळ ते बुरशीची शंभर टक्के लागवड होणार म्हणजे होणारच. तर आपलं पाणी जरी कमी झालं तरी तिथे मुळांची वाढ होते आणि पाणी जास्त झालं तरी होते. तर आपलं पाणी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. ज्या दिवशी पिकाला पाण्याची गरज असेल तेव्हाच आणि तितकंच पाणी देणं गरजेचं असते, नाहीतर आपल्याला काहीतरी खत द्यायचं असतं म्हणून आपण आज लिक्विड दिलं, उद्या परत आपल्याला वेगळं काही सोडा वाटले परत आपण ड्रीप देतो, असं केलं नाही पाहिजे. तर आपण चार दिवसांच्या अंतराने किंवा पाच सहा दिवसांच्या अंतराने पाणी दिलं पाहिजे, ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण तिसरी गोष्ट म्हणजे आपण या झाडांवरती लागवड केल्यापासूनच आपण ट्रीटमेंट केली पाहिजे, जैविक उपाययोजना केल्या पाहिजे, केमिकल उपाय केले पाहिजे, जेणेकरून ती बुरशी ॲक्टिव्ह झालेली नसेल आणि थोड्या प्रमाणात असेल तिथेच तिचं म्हणजे नायनाट झालेला असेल. तर आपण अशा पद्धतीने तिचं नियोजन करू शकतो. तर याच्यावरती आपण उपाययोजना काय करू शकतो? ज्या वेळेस मित्रांनो आपण टोमॅटोची लागवड करतो त्यावेळेसच आपण जेव्हा ड्रेंचिंग करत असतो त्या ड्रेंचिंगमध्ये आपण एक एलिएट सारख्या बुरशीनाशकाची किंवा रोको सारख्या बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करू शकतो.
त्यामध्ये आपण एकरी पाचशे ग्रॅम एलिएट किंवा पाचशे ग्रॅम रोको घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण जैविक उपाययोजनामध्ये ट्रायकोडर्मा, सुडो सुडोमोनास आणि बॅसिलस हे देऊ शकतो. त्यामुळे ज ते बुरशीची वाढ होणार नाही. आणि हे तीस दिवसांपर्यंत जैविक उपाययोजनामध्ये सुडोमोनास बॅसिलस आपण दोन वेळेस सोडू शकतो. दोन किती वेळेस सोडलं तर काही अडक अडचण येत नाही, पण मग दोन वेळेस कमीत कमी आपण सोडले पाहिजे. त्यानंतर जर आपल्याला पुढे जाऊन वाढ जर दिसलीच प्लॉटमध्ये तर आपण तिथे चुना मोरचूद म्हणजेच मोरचूद एक किलो एकरी आणि त्यात इन्स्टंट चुना पाचशे आणि सल्फर एक किलो अशा प्रा प्रमाणात आपण त्या ड्रीपद्वारे सोडून घेऊ शकतो. त्याच्यानंतर त्या बुणावर खूपच वाढ वाढ होताना वाटत असेल तर त्या बुणावरती आपण त्याची ड्रेंचिंग करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण वेलाडामायसिन पाचशे किंवा रोको पाचशे अशी सुद्धा ड्रीपमधून त्याला आळवणी करू शकतो. त्याच्यानंतर जर रोको नसेल तर वेलाडामायसिन एकरी एक लिटरपर्यंत सुद्धा आपण सोडू शकतो. त्याच्यानंतर एवढं करून सुद्धा जर आपल्याला रिझल्ट वाटले नाही या गोष्टींचे तर आपल्या जमिनीमध्ये खूप प्रमाणात बुरशीची वाढ झालेली आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण पिकांची फेरपालट करणं खूप गरजेचं आहे आपल्या पिका जमिनीमध्ये. आपण जर यावर्षी पावसाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड केली तर पुढच्या वर्षी टोमॅटोचीच लागवड करतो. असे वारंवार पिकं घेतल्यामुळे त्या ठिकाणी बुरशीची वाढ जास्त होते. आपण पिकांची फेरपालट केली पाहिजे. यावर्षी आपण टोमॅटो लागवड केली तर पुढच्या वर्षी आपण सोयाबीन करू शकतो किंवा मका करा. अशा वेगवेगळ्या पिकांची फेरपालट करणं फार गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी का आपल्या ज जमिनीची वाळवण करणं म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे टेम्परेचर असतं मार्च, एप्रिल, मे, जून या तीन चार महिन्यामध्ये खूप प्रमाणात आपल्याकडे टेम्परेचर असतं, तेव्हा त्या जमिनीमध्ये कुठलेही पीक न करता त्याची स सतत एक पंधरा वीस दिवसानंतर मशागत करून आणि त्यांची जमीन पूर्ण अशी वाळवली पाहिजे, तापवली पाहिजे, जेणेकरून ती बुरशी पूर्ण मरून आणि त्या बुरशीचा नायनाट होईल. आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस पावसा पावसाचं वातावरण असेल, पावसाळा चालू होईल, त्यावेळेस आपण एखाद्या पिकाचं नियोजन केलं पाहिजे. आणि या गोष्टीवरती आपण खूप लक्ष केंद्रित केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे या बुरशींची वाढ होणार नाही. ही आत्ता ॲक्टिव्ह झालेली बुरशी यावर्षी आपल्याकडे खूप प्रमाणात पाऊस पाऊस होता मित्रांनो. एप्रिलपासून जो पाऊस चालू झालेला आहे अजूनही पण पाऊस आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याकडे खूप साऱ्या प्रमाणात टोमॅटोवरती आपल्याला सफेद बुरशीची वाढ झालेली दिसली. तर ही वाढ होणार नाही यासाठी आपण जमिनीचं सर्वात महत्त्वाचं कुठल्याही केमिकलचं कंपन्यावाल्यांना बळी न पडता आपण सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये जमिनीची योग्य मशागत करून आणि व्यवस्थित जमन जमीन तापवली पाहिजे, जेणेकरून पुढचे पिकं पण आपल्याला व्यवस्थित होतील. तर हळूहळू असेच खूप समस्या वाढणार आहेत आपल्याकडे मित्रांनो. जशी की यावर्षी आपल्याकडे सफेद बुरशीची वाढ झाली, त्याच्यानंतर पुढच्या वेळेस काहीतरी वेगळंच येईल. सतत पाणी असल्यामुळे आपल्याकडे निमॅटोडचा सुद्धा खूप प्रमाणात अटॅक होणार आहे या कालांतराने. जरी आता आपल्याला दिसत नसले पण बऱ्याच शेतकऱ्यांकडे असे मुळावरती गाठी झालेल्या दिसत आहेत. तर अशा यांचं खूप प्रमाणात अटॅक होणार असेल तर आपण वेळेत आपण उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. जर आपली माहिती तुम्हाला जर वाटली आवडली असेल, आपण कुठल्याही कंपनीचं किंवा कुठल्याही कोणाचं समर्थन केलेलं नाही. आप मी तुमच्यासारखाच एक शेतकरी मुलगा आहे आणि मला पण असेच अडचणी आल्या. हा प्लॉट माझाच आहे. या प्लॉटमध्ये मला अडचण जाणवली. मी याला एक एक किलो मोरचूद आणि सल्फर इन्स्टंट चुना असे एक ड्रीपद्वारे ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्यानंतरही झाडं सुकत आहे, पण ही गोष्ट माझ्या लक्षात आलेली, ती चूक सुधारवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना प्लॉटमध्ये अडचण असेल त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.